अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात संत्रा व मोसंबीचे नुकसान झाले होते. त्यांचे अद्याप पंचनामे करण्यात आले नव्हते. यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जिल्हा परिषद सदस्य Salil Deshmukh यांनी नागपूर येथे आंदोलन केले होते. यानंतर पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले असून ही मदत मिळण्यासाठी Salil Deshmukh यांनी शासन स्तरावर प्रयत्नही केले. त्यांच्या या पाठपुराव्याला यश आले असून प्रति हेक्टरी छत्तीस हजार रुपयांची मदत जाहीर करण्यात आली असून ती शेतकऱ्यांच्या खात्यात टाकण्याची प्रक्रिया सुरू झाल्याची माहिती Salil Deshmukh यांनी दिली आहे. काटोल व नरखेड तालुक्यातील अतिवृष्टीमुळे संत्रा व मोसंबीवर बुरशी रोगाचा प्रादुर्भाव झाला होता. यामुळे मोठ्या प्रमाणात संत्रा व मोसंबीचे नुकसान झाले होते. नुकसान होऊन पंचनामे करण्याचे आदेश हे तत्कालीन महायुतीच्या सरकारने दिले नव्हते. नुकसानीचे पंचनामे होण्यासाठी त्यांनी निवेदने सुद्धा टाकली होती, तरी पण यावर कोणतीही कारवाई झाली नव्हती. यामुळे Salil Deshmukh यांच्या नेतृत्वात दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला नागपूर येथील संविधान चौकात तीव्र आंदोलन करून हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मागणी केली होती. यावेळी Salil Deshmukh यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांना अटक सुद्धा करण्यात आली होती. या आंदोलनानंतर प्रशासनाला जाग आली आणि त्यांनी पंचनामे करण्याचे आदेश दिले. यासाठी सुरुवातीला डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या तज्ज्ञांनी सर्वे करून अतिवृष्टीमुळे बुरशी रोग आला व त्यामुळे संत्रा व मोसंबीची फळगळ झाल्याचा अहवाल दिला होता, अशी माहिती Salil Deshmukh यांनी दिली आहे. कृषी विद्यापीठाच्या तज्ज्ञांचा अहवाल आल्यानंतर तलाठी, कृषी विभाग व ग्रामसेवक यांची चमूंनी काटोल व नरखेड तालुक्यातील नुकसानीचा सर्वे करून तो अहवाल उपविभागीय अधिकारी काटोल यांना सादर केला होता. यानंतर जिल्हाधिकारी व विभागीय आयुक्त यांच्यामार्फत नुकसानीचा अहवाल राज्य शासनाकडे सादर करण्यात आला होता. अहवाल सादर करून तत्कालीन महायुतीच्या सरकारकडे Salil Deshmukh यांनी नुकसान भरपाई मिळवण्यासाठी आपला सातत्यपूर्ण पाठपुरावा सुरूच ठेवला होता. यासाठी त्यांनी तत्कालीन वित्तमंत्री अजित पवार यांची सुद्धा भेट घेतली होती. मध्यंतरी विधानसभेच्या निवडणुका आल्या आणि हा प्रस्ताव तसाच पडला राहिला. राज्यात परत महायुतीचे सरकार आले असले तरी Salil Deshmukh यांनी पाठपुरावा सुरूच ठेवला. अखेर त्यांच्या पाठपुराव्याला यश आले आणि प्रति हेक्टरी छत्तीस हजार रुपयांची मदत जाहीर करण्यात आली. संत्रा व मोसंबी उत्पादकांना मदत देण्यासाठी काटोल तालुक्यासाठी एकोणवीस कोटी रुपये तर नरखेड तालुक्यासाठी अठ्ठावीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले असून ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यात टाकण्याची प्रक्रिया सुरू झाल्याची माहिती सुद्धा Salil Deshmukh यांनी दिली आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नीलसह मी रोहिणी.
मागील वर्षाच्या सततच्या पावसामुळे आपल्या काटोल तालुका, नरखेड तालुक्यातील संत्रा मोसंबी उत्पादकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आम्ही स्वतः बांधावर जाऊन, स्वतः शेतामध्ये जाऊन या गोष्टीची पाहणी केली. पाहणी केल्याच्या नंतर याचं निवेदन दिलं, याच्यासाठी पाठपुरावा केला की कुठंतरी इथे सर्वेक्षण झाले पाहिजे आणि सर्वेक्षण होऊन आमच्या या शेतकरी बांधवाला कुठंतरी एक चांगली मदत म्हणून पन्नास हजार रुपये हेक्टरी याला मदत झाली पाहिजे, अशी आमची त्यामागची पार्श्वभूमी होती. आम्ही सातत्यानं पाठपुरावा केला, कुठल्याच पद्धतीची कारवाई त्या ठिकाणी झाली नाही. आम्ही पाठपुरावा केल्याच्या नंतर मोठे आंदोलन केले, नागपूरच्या संविधान चौकामध्ये आंदोलन केले, त्याच्या वतीने आमच्यावर केसेस लागले, आमच्या पन्नास कार्यकर्त्यांना सुद्धा अटक झाली. हे झाल्याच्या नंतर कुठंतरी शासनाचे डोळे उघडले. डोळे उघडून झाल्याच्या नंतर कुठंतरी पंचनाम्याचे आदेश देण्यात आले. आदेश देण्यासाठी पंजाबराव कृषी विद्यापीठ असेल, या राज्याचं कृषी विभाग असेल किंवा जिल्हा परिषदेचा कृषी विभाग असेल, महसूल विभाग असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्या या ठिकाणी सर्वेक्षण चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे आणि सर्वेक्षण झाल्याच्या नंतर पन्नास हजार रुपये हेक्टरी आमची ही मागणी आहे की त्या ठिकाणी आमच्या शेतकरी बांधवाला त्या ठिकाणी मदत झाली पाहिजे.